नमस्कार, मी Dr. Shyamala Karkhanis. बंदिशीतून भेटणारा श्रीकृष्ण आणि रागभाव या विषयावर मी माझे विचार मांडते. मागचे चार भाग झालेत, हा पाचवा म्हणजे शेवटचा आहे. हिंदुस्थानी संगीताच्या बंदिशींमधून श्रीकृष्ण आपल्याला वेगवेगळ्या रूपांनी भेटत असतो. वेगवेगळ्या रूपांच्या बंदिशी त्याच्या आहेत. ती रूपं म्हणजे बालरूप, त्याचं अवखळ रूप, खोडकर रूप, रास खेळणारं रूप, बासरी वाजवणारं रूप, अशी अनेक रूपं आहेत. ह्या रूपांबरोबरच सर्वात महत्त्वाचं रूप म्हणजे त्याचं विश्वरूप. आणि ह्या विश्वरूपाचं दर्शन अर्जुनाला झालं होतं. अर्जुनाला त्यांनी विश्वरूप दर्शन दिलं होतं. आणि हे कुठे, तर युद्धभूमीवर. जेव्हा अर्जुन किंकर्तव्य मूढ होऊन शस्त्र खाली टाकून बसला, तेव्हा श्रीकृष्णांनी त्याला उपदेश केला. श्रीकृष्ण त्याचा सारथी होता ना, आणि ही हे युद्ध म्हणजे अधर्माविरुद्ध युद्ध होतं. त्यामुळे श्रीकृष्णांनी त्याला कर्तव्य करायला सांगितलं. तू आप फळाची आशा न धरता फक्त कर्तव्य कर मनापासून, हा उपदेश त्यांनी दिला. आणि हा उपदेश भगवद्गीतेच्या द्वारे आता आपल्या सगळ्यांना आत्ता सुद्धा उपयोगी पडतो, जगायचा मार्ग दाखवतो. तर या संबंधी सुद्धा आहेत बंदिशी. माझी एक स्वरचित बंदिश कल्याणमधली आहे या संबंधी. पार्थ का धन भाग हो गया, श्री कृष्ण ने चेला बनाया, विश्वरूप दर्शन जो दिया. पार्थ का धन भाग हो गया, पार्थ का धन भाग हो गया, श्री कृष्ण ने चेला बनाया, श्री कृष्ण ने चेला बनाया, विश्वरूप दर्शन जो दिया, पार्थ का धन भाग हो गया. तो अर्जुन किती भाग्यवान असेल, किती त्याचं भाग्य, प्रत्यक्ष परमेश्वरांनी त्याला दर्शन दिलं आपलं. त्यामुळे त्याची पूर्ण भक्ती होती ना त्याच्यावर. अशा ह्या जगदव्यापक श्रीकृष्णाची भक्ती करायला काही बंदिशींमधून सांगितलेली आहे. अशीच एक भीमपलासमधली पारंपरिक बंदिश, भजमन निसदिन श्याम सुंदर सुखसागर हरी श्री राधावर.
श्रीकृष्णाचं नामस्मरण करा म्हणजे तुम्ही हा भवसागर सहज तरून जाल. भीमपलास हा आधी पूर्ण भक्तिरस असलेला राग आहे आणि ह्या स्वरांमुळे शब्दांना अधिकच लीन करतो तो राग. तर अशी ही अनेक रूपं आपल्याला दिसतात श्रीकृष्णाची. कधी तो मनमोहक हास्य तोंडावर घेत, निर्व्याज हास्य तोंडावर घेत ठुमक ठुमकत ठुमकत चालत येतो बाळे वाजवत. कधी तो आपल्या सुमधुर बासरीनी जगाला मंत्रमुग्ध करतो. कधी पाणी आणायला जाणाऱ्या गोपींच्या मध्ये त्यांच्या खोड्या काढतो आणि त्यांना जाऊ देत नाही, बालसुलभ. कधी गोपींबरोबर रासलीला आणि होरी खेळतो. राधेची तर मधुरा भक्ती आहेच त्याच्यावर. कधी तो गायींना चरायला नेतो, कधी द्रौपदीचा पाठीराखा बनून तिला संकटातून वाचवतो, तिची अब्रू वाचवतो. आणखी सर्वात त्याचं महत्त्वाचं रूप म्हणजे विश्वरूप, महाकाय विराट असं विश्वरूप. तो परमात्मा बनून विश्वरूप दर्शन देतो. श्रीकृष्णाचं खरं रूप ना खरं म्हणजे हेच आहे, भगवान श्रीकृष्ण, परमात्मा श्रीकृष्ण. श्रीकृष्णाची नावं तरी किती येतात बंदिशी? माधव, मोहन, मुकुंद, मुरारी, नंदलाल, गिरीधर, अनेक. आणि ह्या प्रत्येक नामामध्ये भवसागर तरून जाण्याची शक्ती आहे. ह्या याचं नामस्मरण केल्याने आपल्याला खूप प्रेरणा मिळते, जगायला ऊर्जा मिळते आणि आपण पूर्ण श्रद्धेने आपण त्याचं नाम घेत राहतो. पूर्ण शरणभावाने आणि श्रद्धेने हे नामस्मरण केलं तर आपल्याला एक अनोखा अनुभव येतो श्रद्धेचा आणि शांतीचा, समाधानाचा. आणि त्याच समाधानामध्ये आपले कर जुळतात, आपले नेत्र मिटतात आणि ह्या मिटलेल्या नेत्रांसमोर आपल्याला काय दिसतं? श्रीकृष्णाची जगदव्यापक आणि तेजस्वी प्रेरणादायी अशी मूर्ती. त्यामुळे सतत नामस्मरण करत राहा. आता ह्या विषयाचे पाचही भाग संपलेले आहेत. विषय आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.